आईला नको नको झालं बा आता. आहे घरात पाणी प्यायला पाणी आण लवकर. आयो, रानात जाऊन पाय तुकडे पडले माझे. हा ना. ये. काय म्हणते आता बोल.
गावात जाऊन सामान घेऊन यायचं होतं थोडस.
काय गावात लावते मला गावात? इकडे रानातून जाऊन पाय तुकडे पडले, परत गावात गेला पाय तुकडे पडतील माझे, माहिती का? तो किती वेळा सांगितलं होतं मी.
काय?
तर भावा मी सांगितलं होतं किती वेळा, तर भावा सायकल देता नाही आली मला.
अहो, माझा भाऊ गरीब आहे.
अहो गरीब आहे पण सायकल नाही, मोटरसायकल. आता तू दिवाळी जायचे ना?
हा.
हा, मग दिवाळीला गेली ना तर येताना मोटरसायकलच घेऊन यायची. तसं तुझा गेली तर यायचं नाही, नाही तर इथून तू जायचं बी नाही. भावाला तसं फोन कर तातडीने. काय असं ते मला काही सांगायचं नाही.
अहो, भाऊ माझा गरीब आहे.
भावाला सांगायचं मोटरसायकल चांगली. तिथून 2 किलोमीटर तुम्हाला म्हणते गावात जा, सोपं आहे गावात जाणं.
पण तो कसा त्या कुठून देईन गाडी? त्याचीच गरीबी आहे, त्याचीच खायची पंचायत.
तू सांगायचं काम कर फक्त. तू गेली तर परत माघारी यायचं नाही. मला काय सांगायचं नाही. काय भावाला सांगायचं गाडीत मागितली त्यांनी.
तो कुठून देईन गाडी?
हे मला विचारते माघारी ते कुठून दे म्हणजे.
किती गरीब आहे माझा भाऊ.
मी विचारले का बाकी गरीब आहे का काय? मी फक्त सांगितलं गेली तर गाडी घेऊन यायची, नाही तर जायचं बी नाही, नाही तर गेली तर परत माघारी यायचं नाही गाडी घेतल्याशिवाय.
असं कसं बोलता तुम्ही?
काय असेल ते असेल.
माघारी येऊ नको म्हणजे?
माघारी येऊ नको. मी काय सांगितलं काय कळलं नाही? गाडी पाहिजे मला.
अहो पण माझा भाऊ इतका गरीब आहे, त्याची खायची पंचायत, तो कुठून देईन तुम्हाला गाडी?
साधी लग्न हुंडा दिला नाही दिला, हुंडा मागितला होता का नाही दिला नाही दिला, ते बी देता नाही आला साधा. हा.
परिस्थितीच नाही माझ्या आई वडिलांची नाही, भावाची नाही, कुठून देते तुम्हाला?
हो, रडायचं काय काम काढायचं नाही. मी सांगितलं तेवढंच काम करायचं आणि लगेच भावाला फोन करायचा.
द्या फोन लावते.
काय?
द्या ना.
भावाला फोन करायचा आणि सांगायचं का हो, इथं दिवाळीत फोन आहे. ठीक आहे. आणि फोन करा तिकडं ती आणि लगेच फोन करायचा. लागेल का आज? रडायचं सोंग करायचंच नाही.
हॅलो, कुठे आहे दादा? अरे आता मी दिवाळीला येणार आहे. हा, येणार आहे दिवाळीला. दिवाळीला आल्यावर ना मला गाडी घ्यायची. हा, मला गाडी पाहिजे. गाडी नाही घेऊन दिली तर माझा मालक म्हणतोय मला घरात घेणार नाही, येऊ नको म्हणते.
हम्म.
हा.
जायचं नाही म्हणतात माहेराला परत, गाडी जर नाही घेऊन आली तर. ठेवू का मग? बरं चाललंय का तुझं? हा, ठेवू का?
काय म्हणले?
देतो म्हणला.
म्हणले ना?
हम्म.
हे तांब्या जायचं घरात आणि ज्या दिवस जायचं ना त्या टायमात घेऊन यायचं बरं का. परत परत सांगणार नाही मी आता. किती वेळा सांगायला काय तुकडं पडेल गावात जा, कधी आलं की गावात जा, काय का नाही जाणं येणं काय लांब. काय बाबा डोकं खाली. रानात गेलं रानात तसं.
काय चाललंय पाटील ग्रामपंचायतीत मग?
आता काय चालायचं आता ग्रामपंचायतीत तुम्हाला माहित का आम्हाला माहित
पण तुम्ही येतात जरा घालतात का आहे राजकारणाचे बरं डोक्यात?
झालं का आता? तुम्ही सदस्य येत, तुम्हीच बघायचं ती ग्रामपंचायत कुठं लाटायचं कोणाला टाकायचं हे तुमचे काम.
आहे, पण सरपंच कुठे आहेत ना आमच्या?
सरपंच काय दिसले नाहीत आज, कुठं बसलेत काय?
ते वटे होते मगाशी, येतो म्हणले होते, काय आले नाही अजून.
हा, नाही तर येत असतेत माझ्याकडे काहीतरी काम असेल.
तर शेतीत काय आहे?
शेतीत यंदा मका केलेली, चांगलं उत्पन्न होईल यंदा असं वाटतं.
पण तुमच्या मकापेक्षा यंदा माझी मका सरस आहे.
तसं आहे म्हणा.
ग्राम
पाटील रामराम.
काय म्हणतो?
आता काय म्हणतो मला काय सांगावं पाहिजे तुम्हाला आता, माझी लई बेकारी झाली आता.
काय काय रोग आला तुला? चांगला धडधाकड खातो दोन दोन तीन तीन भाकऱ्या, काय झालं तुला?
तुम्ही आमचं नेहमी असं बोलणं हसण्यावर नका नेऊ. बहिणीचा फोन आलता मला, काही करून तिचा मालक मागत गाडी, म्हणजे तुम्ही आम्हाला हुंडा नाही दिला काय नाही दिला, पण गाडी तरी द्यावा लागेल.
हा मग
आणि मला कसल्या परिस्थितीत बहिणी करता गाडी घ्यावंच लागणार नाही.
मग द्यायची की घेऊन मग?
मग पाटलाने उचल नाही दिले काय?
ए द्यायची ना घेऊन, तुला नाही म्हणलं कोणतं.
पण त्याला पैसे लागणारच ना.
मग पैसे नाहीत काय तुझ्याकडे?
पैसे असल्या पाटील तुमच्याकडे आला असतो पण
माझ्याकडे का म्हणाल?
तुम्हाला पैसे द्यावा लागते मला काही पाहिजे.
मी
हा,
म्हणजे माझी गाडी बिघडलेली 4 दिवस झालं उभी, मी ती नीट करायला पैसे नाही, तुला गाडी नव्या गाडीला पैसे देऊ?
पाया पडतो राव तुमच्या, तसं नका करू राव तुम्ही. माझ्या बहिणीत नाणं नाही होणार राव.
अरे मग मी काय करू तुझ्या बहिणीला?
पैसे द्यावाच लागते तुम्हाला. सदस्य तुम्ही सांगा, उचल त्यांची सगळी घेतलेली.
पण पाटलाने उचल नाही दिले का?
अरे मी तुला कामाला ठेवलाय म्हणजे तुला सांभाळतोय ना मी, तुला कपडा लत्ता भाकरी घालतोय ना. का तुझ्या बहिणीचं करू अजून म्हणशील कोणाचं करू? मी काय सगळ्यांचा उचल घेतलेली काय तुझ्या पाहुण्याची?
आणि माझ्या काही टायमाला ती तुम्ही वरून नाही नेणार मला. काय काय काम करणार सांगा सदस्य, काय मजा आहे?
अरे तू जेव्हा आल्यावर घेतो ना मी वारून.
नाही आहे बरोबर. आता तुमच्यामध्ये कसं काय बोलू? पाटला म्हणतो मी पैसे दिले त्यांना.
पैसे दिले मला बस, पण मला आज बहिणीला गाडी घ्या का पैसे लागते दिपाळीला.
हा, आम्ही इतके दिवस काम केलेले पैसे ठेवले कुठं?
ती पाटला करायचे माझा आता काय हिसाब होईल ती बहीण, पण वाढवा द्यावा लागते त्यांना काही पाहिजे. तुम्हाला पाटले द्यावाच लागते पैसे. नाही सदस्य तुम्ही काय मदत करा राव.
मी कसं काय मग माझ्याकडे कामाला येत असलं तर मी करतो मदत.
बघा पाटील, मग हे असं होईन भाऊ आता. मग नसलं तुम्हाला पैसे द्यायचं, मला काही ते सोयी करावंच लागेल.
पैशाचं काय कारण आलं? तुला सांभाळतोय मी, तुझ्यासाठी काय करील. बाकीच्यांचं काय मग मी आणू का कर्ज काढू का कुठून आता?
बहीण माझीच आहे ना.
मग तुझी मी काय करू त्याला? ती काय माझ्याकडे कामाला आहे का इथे तेव्हा?
काय पाटीलराव, माझ्या बहीण होत आहे मला ना तुम्ही.
अरे तिला नवरा आहे, ते त्यांनी घ्यावा ना काय, त्याचं काय हातपाय मोडलं का? तू कुठं माझ्यावर कुठं आला इकडं?
दाजी आमचा म्हणतो मी नकोच गाडी घ्यायची म्हणा.
अरे मग तू ते दाजी बघून गेला, मला काय इकडं तोटा करतो माझा?
मग तुम्ही नाही मदत करणार का मला?
विषयच नाही, काय कारण आलं माझं?
आणि देताना तर तुम्ही म्हणत होते माझी बहीण लय श्रीमंत घरी दिली.
होतंय खालवर सगळ्याचं काय सांगायचं सदस्य आता. नसलं तुम्हाला ऐकायचं तर माझ्या पद्धतीने मी बघतो काय करायचं.
जा जा बघ उद्योग.
हा हा, कामात सुद्धा येत नसतो तुमच्याकडे परत.
नको येऊ, लय उत आलाय मला गाड्यांना असा.
काय बरं
बहिणीला सांभाळा, अजून उद्या कोणाचं काय दुखायला लागलं तर म्हणेल म्हणजे काय मी सगळ्यांसाठी ते का कशाचं काय टोकारपणाच गावात हिंडतोय मोकार आपलं.
कामाला दररोज येतो का पण? येतो खातो का?
ते तर असं कोण लक्ष कोणाला द्यायला वेळ आहे का इथं? मला
आणि मग तुम्ही शेतीकडे लक्ष कशा जोरात देतात?
मला बाया लावा लागत आहेत का मला ह्याचं काय?
मग अशा गाडी पाळून फायदा काय तुमच्याकडे? आता आडीनडीला तुमच्याकडे येणार.
हा म्हणूनच म्हणलं ना, जाऊन द्या, गेला तर गेला, दुसरा बघताय.
बघा मग दुसरा.
गड्यांना काय तोटा गेला, चला आपलं गावातून येऊ.
चला आपलं.
कोणाला दिवाळीला यायची म्हणते ते दाजीने एक वाजता खाली आता गाडी द्यायची कुठून? काही करून बहिणीच्या जेव्हा करता मला ते करावंच लागणार. आयो, कोणाला पैसे मागू हा, कोणा कोणाच्या पाया पडवा दिले तर बरं होईल पैसे.
ए पावड्या, का का रडतो?
बरं झालं बाबा तू जीवाचा माणूस आला. माझ्यावर टाईम आलाय का?
काय टाइम आला?
बहिणीचा फोन आलाय, दिवाळीला येते म्हणले मी, पण दाजी म्हणतात गाडीच पाहिजे, मोटरसायकल.
हा हा, मोटरसायकल आयला कसं आता तुझी तर परिस्थिती नाही द्यायची.
हा, आता हे तुला कळतंय, ते दाजीला कुठं कळतंय आमच्या.
जो तो देणार कशी? हा?
आता काय करू, द्यावंच लागेल, नाही तर बहिणीचा नाण्याचा प्रश्न आहे का?
ते खरं आहे. नाही मोटरसायकल दिली बहिणीचं प्रपंचाचं वाटोळ होईल.
नाही नाही, मोडला म्हणून समजायचं.
हा होईल तसं होईल.
पण आता याचं काय माझं तर डोकं चला ना भाऊ,
डोकं आता एक काम कर, पहिली ना सण हलका करू, थोडे थोडे आपण टाकून येऊ.
काय करू? आणि ते जमा करा का मग?
आणि तू तर बंद केली नाही का?
हा,
आयला ते बी खरं आहे, तुला टाकून बी जमायचं नाही.
काय करायचं काय?
काय आता डोसक काहीतरी चालवाच लागल.
बर तो मला कळलं पैसे मागायला गेलता पाटलाकडं ना?
गेलो पाटला, पाटलाने रुपये नाही दिला.
अजून कोणाकोणाकडे गेलता?
पाटलाकडे गेलो, दुसऱ्याकडे नाही गेलो. कामाला त्याच्याकडे म्हणजे त्याच्याकडे गेलो, दुसऱ्याकडे कुठं जाऊ?
पाटलाने नाही दिले?
नाही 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 दिलं.
<laughs> मला एक युगात आली आता. पैसे एक गाडीचे काय दोन गाडीचे काढून देतो तुला. हा तुला आयडिया सांगतो मी.
हॅलो, तिथं आपल्या बापाच्या न्याय व्हायचा बाबा.
हे?
आणि पाटलाच्या आणि तिजोरीला हात घालायचा सोपं वाटलं काय तुला?
अरे पाटलाची तिजोरी फोडल्याशिवाय तुला पर्यायच नाही. तू दुसरं काय करशील?
मला ते जमूच शकत नाही बाबा.
एक तर तुझं शेतीचं उत्पन्न नाही, तुझी परिस्थिती नाही, आणि तू करणार काय मग? हे?
काय करू, माझं डोकंच चालणार आता. काय करू काय मी सांगतो.
तू नाही सांगतो तेच आयडिया. पाटलाची चोरी केल्याशिवाय तुला पर्यायच नाही. हा
आणि ती पकडली तर
काय पकडतोय? एवढ्या मोठ्या तिजोरीत काय होणार आहे? अरे तळ्यातून एक गलास भरून काढला तर तळ्याला काय फरक पडतो?
मग तसं करायचं मग
हा
मग तसंच करतो मग. काय काय व्हायचं असेल ते होईल.
हा तेच कर. हा चल तुला थोडं टंपास पासतो.
पण पण बहिणीचा तर परपंच वाचेल ना.
हा त्याशिवाय तुझी ना हिंमत बी चालायची नाही.
नाही तशी हिंमत चालू शकत.
हा हा, चल. माझं ऐकलं तर फायद्यात राहशील. हा. काय बरेच पैसे असणार आहेत बरं काय. अरे आले बाई. आले. चल, चल. कोण नाही, कोण नाही दिसत ना. कोणच नाही. चल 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 चल. बरं, एक काम कर ना. चल चल, इथं नको थांबू, पुढं चल. आणि एक काम कर, आता याच्यात माझा बी वाटा मला द्यावा लागेल ना. हा हा तुझं झालं ना काम? हा आता बिनधास्त झाला का नाही तू? हा
काय व्हायचं असेल ते होईल.
पाटलाचं काहीतरी काम केलेलं आहे यांना. आता पाटलाला सांगतो जरा, बोबाटा झाला की पाटील बरोबर याला नेपशील. गेली गेली, थांब, पाटलाकडे जातो.
तुम्ही आमच्या वार्डाकडे ध्यान द्यायना.
अहो आता एक एकच वार्ड चाललंय. आता हे पाटला तुमचं वार्ड घ्यायचं तर हे पाटलाचं मध्येच घुसपट निघाल.
पाटील मग मोठे आहेत म्हणून तुम्ही पाटलाच्याच मागे जातात.
अरे त्याचं काय नाही, मी कशात मोठा आहे भाऊ, मी आपला साधा माणूस.
आता पद मोठं पाटील म्हणलं आम्ही सदस्य झालो किती काय गेलं तरी.
ते बरोबर आहे. मला मी तुमचंच नाव दाखल केलं की बाई यांच्या वार्डात आपल्याला लक्ष द्यायचंय.
आमचे मतदार म्हणतात आमच्या संडासाचं काम अपूर्ण राहिले.
तुम्ही नुसते खानसंडासच करीत राहा.
मग आता काम.
राम राम. राम राम.
राम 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 राम.
दिली. वा वा वा, आपलं तर कामच झालं म्हणायचं.
आता कसलं काम काढलं?
काय म्हणता बापूराव, बोला.
सरपंच, पाटील आणि सदस्य, काय सांगायचं तुम्हाला, आम्हाला इतकी अडचण आहे सध्या.
कसली अडचण आहे तुम्हाला?
अहो, संडासला जागा नाही, संडास पार पडलंय, कुठं बसावा, वाटत जावा दगड हाणते.
या.
ए, इथं बस,
मग यांच्या घरी येऊन बसा आणि म्हणजे संडासात बसा असं मला म्हणायचे.
यांच्या दारात.
मग सरपंचच गावचे म्हणले.
अहो आता आपण काय करतोय, तुम्ही संडास बांधायचं 12,000 रुपये आपण ग्रामपंचायत मागतो,
हा
हा
बरोबर आहे का नाही?
हा, ये ये,
आहे ना बरोबर.
मग तुम्ही संडास बांधा, तुम्हाला 12,000 रुपये द्यायची व्यवस्था करतो.
म्हणजे आम्ही पदर बांधायचं.
आणि मग त्याला मी काय करणार?
राम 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 पाटील, राम राम. अहो तुमच्या घरातून ते भावड्या आणि रामभाऊ काहीतरी असं बंडल घेऊन चालले होते बघ कसला तरी.
पाटील भाऊ, तुम्हाला भाऊ तुमच्याकडे पैसे मागायला आलता ना काल?
मग तुम्ही नव्हते काय तिथं?
मी जाताना पाहिला त्याला,
हा, मग नक्की चोरी केली गड्या त्यांनी काय.
मी काहीतरी तुमच्या घरातून येताना पाहिलं त्यांना आणि त्यांचा असा विषय चालला होता.
आणि आपण दोघं तर इथे बसलेलो इथे.
नाही नाही
घरातून नक्की चोरले राव त्यांनी काहीतरी.
हो ऐका ना
आता
नाही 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 बावड्या
हो पाटील,
त्याला गरज आहे पैशाची राव.
नाही नाही, ती चोरी करणार नाही माणसं.
त्याच्या बहिणीचा फोन आला होता त्याला.
अहो आता
थांबा तर माझं ऐका ना. ते जाताना म्हणले पण एवढे त्यांना कुठं बहिणीकडे जायचंय असा विषय पण चालला होता राव पाटील.
ऐका, अहो त्या बहिणीला पैसे द्यायला गेला असेल तो, नक्की चोरलंच असेल त्याने घरात.
नक्की काहीतरी त्यांनी चोरलंच असेल
कपाटातून कार्यक्रम केला बावड्याने, काही म्हणा तुम्ही.
म्हणजे तो काय बघितलं, त्यांचं काय गटोड होतं ना?
100%. त्यांच्याकडे असं गठुडं होतं आणि ती घरातून निघले आणि मी त्यांच्या मागं मागं हळू जपून चाललो होतो आणि ते पुढे गेलो, त्यांचा विषय ऐकला थोडासा मी मागून लपून.
हा,
ते म्हणले बहिणीकडे जायचं आहे आता, चांगलं डुलं डुलं
आणि घरातून भाकरी बिकरीचं गटोड घेतलं
अहो ते बावड्यात
अच्छा,
असेल
नाही एवढं भाकरी हातात नेतं माणूस, ते असं लपून चाललं होतं.
भाकरी चोरून नेत्यान का राव काय? अहो ते पेताड संघ होता ना रामभाऊ त्याच्या.
म्हणून पेताडाचा भरोसा नाही.
रामभाऊ पण होता.
त्या बावड्याला सारखी भूक लागती का वा, त्याचं काय सांगावं.
भूक पण भाकर दिसते ना, भाकर मोठी असते, असं कुठं असं लपून कसं नाही, असं त्यांनी फार
अहो भाकरी आम्ही देत होतो, तो काय चोरून काय नाही भाकरी.
अहो
पोटात
नाही नाही नाही
बापूराव, तो पैसे मागत होता
नाही राव,
नाही
काल.
तुम्ही थांबा
नाही नाही पाटील बघा बरं तुम्ही काहीतरी घोळ आहे
नाही बरं का, नाही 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 नाही,
सरपंच.
नेमकं 100%.
दबक्या पावलाने गेले ना ते, म्हणजे याचा अर्थ भाकर घ्यायचं म्हणलं तर दगड घेणार
हा माणूस तडा तडा जाते,
नाही नाही
ना.
तडा तडा बाहेर येते राव.
नाही नाही सरपंच तुम्ही चला
चला चला बघा बरं काहीतरी
चला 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 बरं.
याच्या बहिणीच्या घरी चला, तो नक्की सापडणार आपल्या जागेवर.
घोळ आहे भाऊ, 100% घोळ आहे काहीतरी, 100%.
त्यांनी पैसे चोरले.
चला चला पाटील चला, आपण जाऊ बघू बरं पाटील.
पाहिला पण तो उडी मारणारा माणूस नाही राव.
हा ना,
नाही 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 तुम्ही बघा राव सरपंच असं लपून
आता त्याला इंगाच दाखवतो माझा, फक्त ते सापडून द्या.
करणार नाही राव.
त्याच्याजवळ पैसे सापडत मग सांगतो त्याला मी.
तू शकत नाही राव तुम्ही पाटील, बघा तुम्ही त्याच्याकडे खरंच बघा.
अहो काल पैसे मागायला आला होता तो माझ्या समोर.
आला असेल पैसे, पैसे कोण कोणाला मागत.
पाटील नाही म्हणले त्याला.
हा तो एकच नंबर केले. आता आता मला कशाची काळजी नाही राहिली.
आता आपण तर आता पेलो, पण संध्याकाळची माझी परत तयारी ठेव.
तुझी सोय करतो आता मी.
हा
भांडवल आहे आपल्याकडे आता.
आता एक काम कर, पैसे घे आणि इकडं तिकडं जाऊ नको.
डायरेक्ट बहिणीच्या घरी.
डायरेक्ट बहिणीकडं, नाही तर मध्ये तुला ना कोणी परत गंडा घालीन. आता पेऊ येऊ नको, नाही तर कोणी बी ना तुला फसवीन.
नाही, याच्या पुढे मला नाही कळत.
हा तुला पाजीन पाडीन, तुझे पैसे हाय हे बी हायवर जायचं दैवर जायचं.
चाल,
तो माझा आहे का आता डायरेक्ट ना मध्ये आधी थांबायचं, डायरेक्ट जातो तो. हा ठीक आहे, मी चाललो माझ्या कामाला.
डायरेक्ट जा. जातो का? जा मग आता तू.
मी बी आता बहिणीला पैसे नाही देतो आणि माझं बी काम ओके.
किती दिवस झाले फोन केला भावाला?
ते देतो म्हणलाय ना पैसे आणून.
पण इतके दिवस असतं का गाव सोडून गेला काय पळून?
अहो त्याला काय आता लगेचच्या लगेच कोण देणार आहे का हातात? त्याने आता विनवणी करून कुणाकडून तरी आणीन देऊ पैसे.
आणि म्हणजे
दाजी राम राम.
राम राम. बघा मेवणे बुवाने,
बरं चालू आहे का आता?
बरं आहे का दादा तुझं?
तो सांगितलेलं काम केलं बघ आता. आणि ही दाजीला गाडी कसली घ्यायची तसली.
मेवणे बुवाने केलं पण माझं काम. हा
कस हा चांगले मग चांगले काय.
बरं आहे का दादा तुझं?
किती येत?
मग दोन गाडी आहेत त्यांच्या ह्याच्यात किती आहेत? झाकून ठेवती, नंतर बघा, नंतर उघडं करायची.
बघा
काय मेवणे बुवाने
इथं आलाय तो.
बघा पाटील, मी म्हणलो ना तुम्हाला. बघा, चोर धरला का नाही जागेवर?
काय चोरलं जरा तुम्हाला सांग,
हा पैसे आणले.
कोण येत?
कुणाला विचारून आणले पैसे?
धरला का नाही चोर?
तुम्हाला पाटील मागितले होते पैसे.
मग चोऱ्या करीत होतो, चोऱ्या करीत होतो.
हो हो, पाटील पाटील, हा, हा.
हा, लाज वाटते का तुला?
हो, थांबा. काय झालं पाटील?
माझ्या माझ्या
धरला
काय झालं पाटील?
इतक्या वर्ष मी तुला सांभाळला, कुशाल चोऱ्या करतो घरात.
17 वर्ष तुमची घरात सुई नेली कधी मी?
पाटील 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 मारू नका.
कधी सुई नेली का सांगा तुम्ही?
काय
चोऱ्या करायचे होय त्यासाठी.
मारू नको तर काय करू याला?
काय झालं पाटील?
चोरी करून पैसे आणले.
चोरी करून आलाय, मी पकडला त्याला जागेवर.
पैसे चोरीचे आहेत का? चोरी करून आले?
काय दाजीला पैसे द्यायला म्हणून त्यांनी मला मागितलं होतं,
अहो तुमचे पैसे एक ना एक रुपया फिडू आम्ही. आता यांना आम्हाला गाडी घ्यायची म्हणून त्यांनी केली असेल चोरी.
पण तसं त्यांनी म्हणायचं ना मला, मग चोरी करून आणा पैसे खुशाल. ह्यासाठी कामाला ठेवलाय का तुला माझ्या घरी?
काय आता
याच्यात काय चुकलं पाटील माझं? माझ्या बहिणीचं वाटोळ झालं असतं. पैसे जर तुमची आणत नव्हतो, गाडी नव्हतो घेऊन, ते नांदीत नव्हते दाजी.
आपण चोरी करून आणतायत का मग?
मग पाटला तर मी मागितलं ती द्यायनात मला.
मग पाटलाला म्हणायचं.
हो पाहुणं, कोणत्या जमान्यात वागत आहे तुम्ही? अहो गाडीसाठी तुम्ही मेवण्याला पण भीक मागत आहे. गडी का कोण आहे?
पाटील आम्ही तुमचे ना पैसे सगळे एक ना एक रुपया फिडून टाकू, पण आता राहू द्या मग आता केल्यात म्हणल्यावर.
आणि काय म्हणतात श्रीमंती आमची, कशाची श्रीमंती तुमची?
बघ, अशी विनंती करायची असती, या अशी बहीण लागती जीवाभावाची.
मग चोरी काय मी लोकांची केली काय?
मग या बहिणीकडे बघून आता मी गप बसतोय, कारण तो चांगल्या गोष्टीसाठी पैसे चोरलेत म्हणून ना.
आणि चोरी तर काय मी लोकांची केली का पाटील? तुमचीच केली.
नाही बरं, मी सापडलो तुला चोरी करायला.
आणि तुम्ही मी काय वेगळं आहे का असं?
तिकडे सरपंचाचं घर नाही दिसलं का तुला?
त्यांना कशाला बेचाऱ्यांना काय ताण देऊ?
अहो माझ्याकडे यायचं, मला मागायचं उसने. आणि बरं चोरी केली तर केली, किती कितीच केली, मग सगळेच आणायचं ना तिजोरीतलं.
1 लाखभर रुपये आणले, जास्त आणले. आख भाऊ आख आणलं तर पाटल्यानं काय
हा
मग ती तिजोरी आणण्यापेक्षा घरच उचलून आणायचं ना माझं.
केलं असतं आता?
पाटील आणलेत पैसे आता आणू द्या आमचे.
मोटरसायकल काय फोर व्हीलर घेतली असते चांगली गाडी.
तुम्ही मी तुमचे सगळे एक ना एक रुपया आम्ही फेडू, पण आहे ना आता केली चोरी तर करू द्या.
बघ, अरे बहीण चांगली आहे म्हणून आता मला गप्प बसावं लागत आहे.
माझा परपंच, माझ्या परपंचाचं वाटोळं नाही
एवढी बात पाटील
हे
म्हणून.
मला बी माफ करा तुम्ही, परत मी असं कधी करणार नाही.
अरे जिथं खायची तिथं.
परत तुला मी ठोला पाहिजे ना घरी आता परत
ते
अहो 17 वर्ष झालं,
करणार.
तुमचा प्रश्न आहे, ते तुमचा प्रश्न आहे.
17 वर्ष झालं तुमची नोकरी करतोय माझा भाऊ. त्यांनी एक रुपयाचं तुमच्या इकडे इकडे केलं नाही.
बर बर, जाऊ दे आता.
माझा फोन गेल्यामुळे त्यांनी चोरी केली असेल.
आज तुझ्या बहिणीकडे बघून आता तुला कामाला ठेवतोय मी परत.
त्या पाटलांचे पैसे देऊन टाका.
नाही राहू द्या आता सरपंच, राहू द्या.
त्या पा तुमचा मनाचा मोठेपणा असेल तर द्या.
तर नाही राहू द्या आता, त्यांनी त्याच्यासाठी नाही ना वापरले, बहिणीला दिलेत म्हणून आता.
हा हा, आता एक काम करा, त्याच्या कामातून तुम्ही थोडे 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 पैसे फेडून घ्या.
हा आता ती करेन मी, ती बरोबर
हा,
पण पाहुण्याने मागायला नव्हते पाहिजे ना गाडीसाठी
करतो.
पण पाहुणे पाहुणे हुंडा मागणं किंवा गाडी मागणं, मोटरसायकल मागणं, अंगठी मागणं ह्या गोष्टी आता राहिल्या नाहीत.
पैसे.
गुन्हा गुन्हा.
जमाना बदललाय, आता गुन्हा ठरतोय, हे ध्यानात ठेवा.
हा,
आणि तुमचं काय हातपाय लुळं पांगळं झाल्यात काय? हा,
चुकलं बरं का, ही मागणी करायला नव्हती पाहिजे मी. ही माझी चूक आत्ता तुम्ही मला जाणीवपूर्वक माहिती करून दिल्याबद्दल आणि माझी चुकलं.
आता काय उपयोग आहे?
वेळ निघून गेली.
आता हे पहा, तुमच्या हट्टापायी आणि बहिणीचा मागणी पूर्ण करण्यासाठी हा कधी पैशाला हात न लावणारा माणूस, कधी सुई चोरली नाही त्यांनी ह्या माणसाने, पण ह्याला आज चोरीला प्रवृत्त व्हावं लागलं का तर
अजिबात नाही.
केवळ तुमच्या चुकीमुळे.
बहिणीचा संसार मोडतोय म्हणून
त्याच्यावर प्रसंग आला.
प्रसंग आला तसा.
हा,
सरपंच, बहीण माझी काळजी आहे, बहिणीकरता मी काही बी करू शकत होतो.
पाटील,
अहो तुम्ही केलं ते बरोबर आहे, पण ही बी गोष्ट तुम्ही ना
पाहुणं अशी बायको मिळायला नसीब लागत.
सरपंच पण चोरी,
आणि ही सोनं सोडून तिकडे भावाला पण मागायला लागले पैसे मेवण्याला कुशाल.
सरपंच चोरी एकट्याने नाही केली, पण चोरीला याला साथीदार असणार कोणते.
त्याच्यात एक साथीदार होता ना, रामभाऊ होता, त्यासोबत दोघांनी प्लॅन करून आणले.
कोण साथीदार होता कडे?
आणि
कोण होता तुला जोडीदार?
रामभाऊ आपला पेताट.
रामभाऊ रामभाऊ
असं होय, ही अक्कल त्यांनीच दिलेली दिसते तुला.
हा हा, माझा दाडा होईन का पाटील त्याचा?
बघू आता त्याला गाठ पडून दे मग सांगतो.
रामभाऊकड पण बघा पाटील एकदा करून.
पण मी काय म्हणतोय,
नाही त्याला काय नका म्हणून त्यांनी माझं चांगलं काम केलंय.
ना तुझं केलं चांगलं, माझं वाटोळ केलं तू.
वाटलं तुमचं पैसे ठेवणार आहे का आम्ही?
हे पा नाही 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 पाटील पाटील त्या बाबूनी सल्ला दिला ह्याला चोरी करायची, बरोबर आहे.
ठेवणारच, पण चोरी कशाला करायची बावड्या?
त्यांनी जरी चांगला सल्ला दिला असला तेव्हा अजूनही दुसऱ्याला असा सल्ला देईल ना.
उघडच आहे ना.
देईल ना.
होय बापूराव,
मग हा,
तुम्ही रामभाऊला पण एकदा नीट सरळ हाताखाली.
आज आज पाटलाची तिजोरी फोडली, माझ्या इथे डाका टाकायला कमी करणार नाही ना,
उद्या तुमची मग यांच्याकडे जाऊ शकतो.
आणि उद्या माझ्या इथं येऊ शकतो ना.
यांच्या इथे जागून जाऊ शकतो.
परत मी कशा चोरी करू परत? मी माझ्या बहिणी करता केलेली.
त्या नाही नाही
काय सांगावं त्याचं?
गबासा तुम्ही आता,
बाकी सगळं तुमच्यामुळे झालंय.
त्या बाबू
गबासा आता, चुकून
जाऊ द्या, राहू द्या पाटील.
आता हा
चुकलंय आपलं.
माझा भाऊ अजून 6 महिने तुमच्याकडं कष्ट करून राहील.
नाही नाही 6 महिने नाही,
तुझ्याकरता 6 महिने नाही 6 वर्ष त्यांची त्रास
हा
6 वर्ष का काढीना
झाली.
राहील.
पाटील, हा प्रश्न आता इथे मिटलाय. पहिला त्या बाबूला बोलून घेऊ ग्रामपंचायत मध्ये आणि त्याला चांगलं आपण ताकीद देऊ, नाही तर तेव्हा असंच कोणाचे लावा लावा करीन, याचं घर फोड त्याचं घर फोड.
जाऊ द्या. हा चालेल चालेल.
मग काय
तुम्ही
आणि सगळ्यांना शिकवीन.
हा
दोघं तुम्ही चोराय होते, पण तुम्ही एकट्याने दोघं संघ होते, पण त्यांना दिले काय?
कोणा
सगळं येईन अंगाव.
त्यांना कशाला द्यायचं काय कारण? बहिणी करता आणलंय मी तुम्हाला गाडी घ्याय करता.
हा, नाही तर रामभाऊ बी जायचा घेऊन त्याच्यातून.
नाही नाही, तसलं काय नाही, सगळे मीच आणले.
बरं चला ना, काय आपलं आता?
पाटील
नाही नाही,
बर.
चुकलं,
चिया पाणी पिऊन जाणार दाजी.
नको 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 बाबा, चहा
बाबू धरा.
पाटला यांना चिया पाणी तरी करा.
नको तुझं.
आता एवढी चोरी केली आणि चहा पाणी प्यायचं का?
आमची चोरी करून आम्हालाच चहा पाजून लावा.
मग तुम्ही नाराज आहेत काय?
नाही नाही, नाराज नाही आता, काय नाराज आहे?
नाराज नाहीत ना?
नाही नाही
गेले
कामावर ये, बहिणी पैसे राहायच्या दिवस, मग उद्या कामावर हजर राहा.
दोन दोन घास खाऊन गेले असते तर सदस्य.
नाही ना, म्हणला याच्यात
नाही नाही, नको नको आता.
नको
पोट भरलं आमचं.
ह्या पाटलाच्या चोरीचा शोध लागला, याच्यातच आमचं पोट भरलंय. अहो आमचा जीव थाऱ्यावर आहे ना, तोंडाला फेस दिवसावर पळत होतं पाटील.
सर, पण असं मी तरी कडे कोणाचं आणले तेव्हा पाटलाच आणले.
नाही, अहो आणलंय पाटलाचं, तुम्ही काय लोकांची तिथं चोरी नाही केली, जिथं काम करताय तिथूनच आणलंय. पाटलाने द्यायला पाहिजे होतं, मन मोठं कर, पण पाटील हलकटच आहे, दे पटकन दिला.
हो बस झालं, चला आता, चला, उशीर झाला, चला.
हा जाऊ द्या.
पाटलाला सारं फुकट लागत.
हा चला.
बरं असं कर ना, त्याच्यातून दिले पैसे आधी चहा पिऊ तिकडं.
जाऊ दे, केलं मन मोठं आता नाही.
हा बापूराव, दोन दोन घास खाऊन जाऊ आपण.
नाही नाही, नको नको.
नाही
बसा, जावा घरात घेऊन.
चला आता मला जेवणी नाही जमायचं.
चांगला उद्योग केला एक. नको ते माणसं आमचे आतापर्यंत कोण चालायचं का दारात कोणी? हा.
तुम्हाला गाडी पाहिजे नव्हती ना.